भारतीय जनता पार्टीने त्यांच्या पक्षाचे आमदार, पदाधिकारी आणि नगरसेवक यांना आता टार्गेट दिलेलं आहे. खरं तर ज्या मतदारसंघांमध्ये भाजपचे उमेदवार उभे आहेत त्या मतदारसंघांमध्ये काही नगरसेवकांच्या आणि आमदारांच्या उमेदवाराविषयी कुरबुरी आहेत आणि हे लक्षात आल्यानंतर आता थेट मोदी शहा यांनी एक फरमान काढला आहे की ज्या आमदाराच्या मतदारसंघांमध्ये लोकसभा उमेदवाराला जर कमी मतदान झालं तर त्यांना तिकीट मिळणार नाही, त्यांनी तिकीट मागायला येऊ नये. मागच्या वेळेस तुम्हाला जी मतं मिळाली होती दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये, तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये जी मतं मिळाली होती त्याच्यापेक्षा जास्त मतं जी लीड तुम्हाला द्यावा लागेल. कारण आता मोदी लाट आहे, पूर्ण देशभर मोदींचं कार्य गाजतंय, त्याच्यामुळं या मतांमध्ये वाढ होणं अपेक्षित आहे आणि ती जर झाली नाही तर कोणीही तिकीट मागायला यायचं नाही, त्यांचा पत्ता कट होईल असं सांगितलं गेलं. हे नुकताच जी कॉन्फरन्स झाली त्या कॉन्फरन्समध्ये काही लोक गैरहजर राहिले आणि त्यांच्यावर कठोर कारवाईचे आदेश तात्काळ देण्यात आले. ज्या आमदारांच्या कुरबुरी होत्या, ज्या नगरसेवकांच्या कुरबुरी होत्या, काही पदाधिकारी विरोधात होते, त्यांची नावं घेतली गेलीत, त्यांना आदेश काढले गेलेत, त्यांना सांगितलं गेलंय. आणि जर का टार्गेट पूर्ण झालं नाही, दिलेलं टार्गेट जे आहे म्हणजे मतं वाढलीच पाहिजेत, त्याचबरोबर मतदानही वाढलं पाहिजे. आणि जर का तुमच्या वार्डामध्ये, तुमच्या मतदारसंघामध्ये जर मतदान वाढलं नाही, म्हणजे उमेदवाराविषयी तुमचे काही मतभेद असतील, काही असतील, ते आम्हाला काही सांगायचं नाहीये, आपल्याला मोदींना पंतप्रधान करायचंय तिसऱ्यांदा आणि म्हणून सगळ्यांनी झटून काम करायचंय. कोणीही जर हालगर्जीपणा केला, गडबड करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर थेट कारवाई होईल आणि त्यांना तिकिटापासूनही वंचित ठेवलं जाईल. आता असं सांगितल्याने आमदार झपाटून कामाला लागलेले आहेत. पक्षाचे सगळे नगरसेवक, पदाधिकारी हेही आता कार्यशील झालेले आहेत आणि सगळे मतभेद बाजूला ठेवून ते भाजपच्या उमेदवाराशी पाठीशी आता खंबीरपणे उभे राहिले आहेत.